सेवा आणि अहंकार. रावणाशी युद्धाच्या दरम्यान प्रभू श्री रामचंद्रांच्या सैन्यासाठी लागणारी रसद अन्नसामग्रीतले पीठ एकदा संपले होते. श्रीराम हनुमंताला म्हणाले, चित्रकूट पर्वतावर जा, तिथे तुला अन्नपूर्णा माता दळण दळत असल्याचा आवाज येईल. तिच्याकडून आपल्या सैन्यासाठी पीठ घेऊन ये. हनुमंतांनी श्रीरामांना विचारले, पण अन्नपूर्णा माता मला कशी काय ओळखणार? त्यावर राम म्हणाले, ओळख म्हणून ही माझी अंगठी तिला दे. आणि त्यांनी स्वतःची अंगठी हनुमंतांना दिली. हनुमंत पर्वतावर पोहोचले. त्यांच्या मनात विचार आला की जर पीठ नेले नाही तर श्रीरामांच्या सैन्यांची काय अवस्था होईल? शेवटी माझ्याशिवाय प्रभू श्री रामचंद्रांचे कोणतेही काम होणे अशक्यच. हनुमंतांना अहंकाराने ग्रासले. एका मोठ्या गुहेतून जात्यावर दळण्याचा आवाज येत होता. त्या गुहेवर एक भली मोठी दगडाची शिळा होती. त्या गुहेसमोर जाऊन हनुमंतांनी अन्नपूर्णा मातेला हाक मारली. म्हणाले, माते, मी प्रभू श्री रामचंद्रांचा सेवक हनुमंत. मला त्यांनी तुमच्याकडून सैन्यासाठी पीठ आणण्यासाठी पाठविले आहे. गुहेतून अन्नपूर्णा मातेचा आवाज आला, हे हनु, गुहेवरची शिळा बाजूला करून आत ये. हनुमंत आपल्या शेपटीने शिळा बाजूला करू लागले. शिळा काही जागची हलेना. मग दोन्ही हातांनी शिळा बाजूला करायला लागले. घामाघूम झाले. काही केल्या शिळा बाजूला काही सरकत नव्हती. हनुमंतांच्या मनात विचार आला, मोठे मोठे पर्वत उचलण्याची शक्ती माझ्यात असून देखील हा एवढासा यत्किंचितही दगड मला बाजूला करता आला नाही. शेवटी हार मानून हनुमंत म्हणाले, माते, ही गुहेवरची शिळा काही मला बाजूला करता येत नाही. अन्नपूर्णा मातेने विचारले, हनुमंत, तू अहंकार केलास का? तर हनुमंत म्हणाले, होय माते, मला आता त्याचा पश्चाताप होतो आहे. त्यावर अन्नपूर्णा माता म्हणाली, तुला पश्चाताप होतो आहे ना, मग आता पुन्हा एकदा शिळा बाजूला करण्याचा प्रयत्न कर. अन्नपूर्णा मातेने सांगितल्याप्रमाणे हनुमंतांनी शिळा बाजूला करण्याचा प्रयत्न केला. तर काय, शिळा अलगद बाजूला सरकली. गुहेमध्ये आत गेल्यावर हनुमंतांनी अन्नपूर्णा मातेला प्रभू श्री रामचंद्रांनी दिलेली अंगठी दाखवली. अन्नपूर्णा माता म्हणाली, त्या पलीकडे तो कोपरा आहे ना, तिथे ही अंगठी टाक आणि तुला हवे तेवढे पीठ घेऊन जा. हनुमंत अंगठी ठेवायला गेले आणि पाहतात तर काय, तिथे अगणित अंगठी मुद्रांचा डोंगरच जणू खच पडला होता.
हे पाहून हनुमंतांनी अन्नपूर्णा मातेला विचारले, माते, हा इथे अंगठी मुद्रांचा खच कसा काय? अन्नपूर्णा माता म्हणाली, अरे हनुमंत, प्रभूंनी तुझ्यासारखे अनेक हनुमंत कित्येकदा माझ्याकडे अंगठी घेऊन पाठविले, तेव्हापासूनच्या आहेत त्या मुद्रा अंगठ्या. हे ऐकल्यावर मात्र हनुमंताचा गर्व पूर्णपणे नाहीसा झाला. तर मंडळी, या कथेतून आपल्याला हाच बोध मिळतो की सद्गुरूंची सेवा करताना कुठल्या गोष्टीचा अहंकार नसावा. मी करतो म्हणून सेवा होते हा भ्रम आहे. परमेश्वर कित्येक कार्यासाठी कोणा ना कोणाची निवड करतो. आपण असलो नसलो तरी ते कार्य ठरलेलंच असतं व ते कोणा ना कोणाच्या हातून घडतंच. त्यामुळे सेवेची जी संधी मिळाली आहे तिचं भाग्य माना व संधीचं सोनं करा. अहंकारयुक्त दिखावटी केलेली सगळी सेवा व्यर्थ आहे, हे कायम लक्षात ठेवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.